डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानकाजवळील स्वच्छतागृह प्रवाशांसाठी सोयीपेक्षा अडचणीचंच ठरत आहे, कारण या स्वच्छतागृहांमध्ये फेरीवाल्यांनी आपलं सामान पोत्यांमध्ये भरून ठेवलं आहे. सामानाने अडथळा निर्माण झाल्यामुळे नागरिकांना आत जाण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. फक्त एवढंच नाही, तर या स्वच्छतागृहांच्या बाजूला गर्दुल्ले मद्यपी झोपलेले दिसतात आणि देखभाल करणारा कर्मचारी स्वच्छतागृहाच्या खोलीतच आराम करत असतो. त्यामुळे महिला प्रवाशांना स्वच्छतागृह वापरताना अधिकच त्रास सहन करावा लागतोय. पालिका अधिकाऱ्यांनी फेरीवाल्यांवर कारवाई करून त्यांना हटवले असले तरी रेल्वे स्थानकापासून थोड्याच अंतरावर फेरीवाले व्यवसाय करताना दिसतात. रात्रीच्या वेळी हे फेरीवाले आपले सामान पोत्यांमध्ये भरून स्थानकाजवळील स्वच्छतागृहांमध्ये ठेवतात. रेल्वे सुरक्षा बळाचे जवान दिवसरात्र गस्त घालत असताना स्वच्छतागृहांमध्ये फेरीवाल्यांचे पोते कसे ठेवले जातात, असा प्रश्न प्रवासी विचारतायत. रेल्वेच्या मालमत्तेचा दुरुपयोग होऊ नये ही जबाबदारी स्थानक व्यवस्थापक व सुरक्षा बळाची आहे. मग त्यांच्या नजरेआड हे सर्व घडते तरी कसे, असा सवाल प्रवाशांचा आहे. स्वच्छतागृहात जाताना प्रवाशांना फेरीवाल्यांच्या पोत्यांचा अडथळा सहन करावा लागतो. त्याच्या शेजारी गर्दुल्ले व मद्यपी बसलेले असतात, तर स्वच्छतागृह कर्मचारी खोलीत आराम करत असतात. परिणामी महिला प्रवासी विशेषतः त्रस्त होत आहेत. पालिका फेरीवाल्यांना हटवण्याचा प्रयत्न करत असताना रेल्वेचे कर्मचारी मात्र फेरीवाल्यांच्या सोयीसाठी मदत करत असल्याचा आरोप प्रवासी करतायत. रेल्वे स्थानकातील मालमत्ता सुरक्षित ठेवणे ही प्रत्येक अधिकाऱ्याची जबाबदारी असताना संगनमताशिवाय असे होणे शक्य नाही, अशी टीका उपनगरी रेल्वे प्रवासी महासंघाच्या अध्यक्षा लता अरगडे यांनी केली आहे. वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी, अशी मागणी आता प्रवाशांकडून होते. The police news bureau, Dombivli.